नमस्कार. तू जसं म्हणाल तसं मला वाटतं की एंटरटेनमेंट आणि त्याचबरोबर अंतर्मुख करायला लावणारा चित्रपट, म्हणूनच मला असं वाटतं हे चित्रपट मराठीतच घडू शकतात आणि म्हणूनच मराठीतला हा एक महत्त्वाचा चित्रपट आहे असं मला वाटतं. कारण आपण फक्त अंतर्मुख करणारा चित्रपट करतो कधी कधी, कधी कधी फक्त एंटरटेनमेंट करणारा चित्रपट करतो ज्याच्यात मसाला आहे आणि फक्त एंटरटेनमेंट लोकांना द्यावी म्हणून. पण असे काही चित्रपट असतात की ज्याच्यात दोन्हीचं कॉम्बिनेशन असतं. याच्या बांधणीबद्दल म्हणशील तर जसं आत्ता हे पोस्टर दिसतंय ना, त्यामुळे मला फार छान वाटतं आणि प्रेक्षकांची प्रतिक्रिया ज्या पद्धतीने येते की असं एक पॅकेज पाहिल्यानंतर लोकांना वाटतं की नाही, हा चित्रपट जाऊन पाहावा. गेले अनेक वर्ष आम्ही ह्याच इंडस्ट्रीत काम करतोय, पण प्रत्येक वेळेला असं एकत्र सगळ्यांना काम करायला संधी मिळत नाही. मला आठवतंय आणि ते काम माझ्या मते आदित्यने उत्तम केलं की आम्हाला सगळ्यांना एकत्र बांधून ठेवलं. सगळ्यात जास्त क्रेडिट त्याचं आहे. नाहीतर खरंच तुलाही माहिती आहे की एवढ्या सगळ्या जणांना एकत्र बांधून ठेवून चांगलं काम करून घेऊन नंतर वेळेवरती सगळ्या गोष्टी करून असं इथे सुद्धा प्रमोशनला आणून वगैरे <laughs> फार सोपं नाहीये. सो ते आदित्यने केलं. मला आठवतंय याची सुरुवात अशी झाली, पहिला चित्रपट असेल ज्याची मी रिहर्सल फोनवरती केली आहे, व्हिडिओ कॉलवरती केली आहे. आम्ही चौघे, कारण आदित्य इन्सिस्ट करत होता की प्रत्येक जण वेगवेगळे, जसं आनंद म्हणाला की प्रत्येकाची एक वेगवेगळी स्टाईल आहे आणि विवेक बेळे यांनी एका पद्धतीने ते लिहिलेलं आहे. त्यांच्या लिखाणातलं काम, त्यांचं लिखाण पोहोचवण्यासाठी सुद्धा ना खरं तर कलाकाराचा खूप कस लागतो. सो त्याची इच्छा होती की जे सीन ज्या कॉम्बिनेशन्समध्ये आहेत ना, तुमच्याकडे वेळ नसेल, आपण काही करून थोडासा वेळ काढूया, व्हिडिओ कॉलवरती रिहर्सल करूया, पण दोनदा तरी मला सगळ्यांसमोर प्रत्येक कॉम्बिनेशनमध्ये रिहर्सल व्हायला हवी आहे. आम्ही त्यावेळेलाही प्रत्येक जण दोन दोन सीन ज्या ज्या कॉम्बिनेशनमध्ये आहे ती वेळ ठरवून त्या वेळेला एकत्र व्हिडिओ कॉलवर यायचो, रीडिंग करायचो आणि मग तो त्याचे सजेशन्स द्यायचा. सो असे वेगवेगळे अनुभव हा चित्रपट तयार करताना आलेले आहेत आणि I am lucky की मी या चित्रपटाचा भाग आहे असं मला वाटतं. आणि मला असं वाटतंय की प्रेक्षकांना 29 मार्चला एक चांगला चित्रपट पाहायला नक्की मिळेल.